खाल्ली का वालाच्या शेंगाची भाजी आणि खिचडी? आज आपण बनवणार आहे वालाच्या शेंगाच्या दाण्यांची भाजी. म्हणजे मी इथे पोपटीच्या शेंगांचे दाणे वापरत आहे, पण सेम आपण या जर शेंगा पोपटीच्या सगळीकडे नसेल मिळत तर आपण वालाच्या शेंगाचे जे दाणे असते त्याची पण ही भाजी बनवू शकतो. तर इथे मी एक मोठ्या वाटी भरून हे दाणे घेतलेले आहे, वालाच्या शेंगाचे दाणे. त्यानंतर त्याच्यासाठी आपल्याला वाटण बनवायचं आहे आणि ही भाजी कोणालाही आवडेल. तर इथे मी पूर्ण एक कांदा घेतला, लसूण पाकळ्या घेतल्या, त्यानंतर टोमॅटो घेतला. कांदा आणि टोमॅटो रफली कापून घेतला आणि लसूणच्या पाकळ्या आणि जे कोथिंबीर घेतली ते पण बारीक अशी कट करून नाही घेतली, तर ते पण छान खूप मोठी अशी घेतली. आणि 1.5 चमचा खोबरा किस टाकायचा यामध्ये. त्यानंतर 1 चमचा दालवा, जो की आपण या जागी फुटाणे पण वापरू शकतो किंवा तीळ पण वापरू शकतो. आणि हे आता आपल्याला पटापट मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. बारीक वाटण याचं तयार होऊन जाते आणि हे वाटण आपल्याला या भाजीसाठी वापरायचं आहे. भाजी अगदी सिंपल आहे, कोणीही केव्हाही नक्की बनवू शकते आणि भरपूर अशा आवडीनं खाऊ शकते, कारण वालाच्या शेंगाची भाजी बऱ्याच जणांना आवडतही नाही असंही राहते, पण संक्रांतीनिमित्त बनवायची असते ना. तर इथे मी ठेवली आहे कढई. कढईमध्ये 3 ते 4 चम्मच तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली यामध्ये. आता मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरं असेल तर जिरं टाकून घ्यायचं, नाही तर जिरे पावडर वापरायचं. आणि नंतर मोहरी तडतडली छान फुलली की त्यामध्ये ही पेस्ट जी बनवून घेतली होती आपण मिक्सरमधून काढून ती टाकून घ्यायची. अगदी साधासुधा मसाला आहे या भाजीचा, अजिबातही तामझाम करायचं काम नाही. जे आपल्याकडे अवेलेबल असते त्याचंच बनवायचं आहे. मेन म्हणजे गरम मसाले वापरून ही भाजी बनवायचीच नाही आहे, कारण गरम मसाल्यानं त्याची चव तितकी छान येणार नाही जितकी आपण साधीसुधी बनवाल. तर इथे मी चवीपुरतं मीठ, म्हणजे संपूर्ण भाजीला जितकं मीठ लागते तेवढं टाकून घेतलं आधीच, कारण मग मसाला लवकर शिजतो म्हणून मीठ आधीच टाकून घेतलं मी. आणि तुम्ही बघू शकता मसाला असा लवकर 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 शिजणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता रंग चेंज झालेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे सुके मसाले. सुक्या मसाल्यांमध्ये चवीनुसार लाल तिखट, त्यानंतर हळद ही पाव चमचा किंवा अर्धा चमचा टाकून घ्यायची. त्यानंतर 2 चमचे धने पावडर टाकून घेतलं. धने पावडर 2 चमचे टाकून घ्यायचं, कारण त्याने रस्सा छान, ग्रेव्ही छान येते भाजीला. त्यानंतर 1 चमचा गोडा मसाला टाकून घेतला, बस, गरम मसाला टाकायचा नाही. आणि आता हे छान मिक्स करायचं. सुके मसाले जे टाकले आपण ते छान त्यामध्ये फ्राय होऊ द्यायचे. आणि जे आपण मिक्सरचं पॉट यूज केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवायचं आधीच, आणि त्या भांड्याला जेवढी पेस्ट लागलेली असेल तेवढी ते धुवून छान यामध्ये ते पाणी ओतून घ्यायचं. आणि हे जे पाणी ओतलं आपण त्या पाण्याने थोडासा मसाला शिजू द्यायचा आणि नंतर यामध्ये आपल्याला म्हणजे 1-2 मिनिटभर ते पाणी त्यामधलं आटून घ्यायचं आणि वरती त्याला तेल सुटू द्यायचं छानपैकी. याला छान तेल सुटलेलं आहे आणि आत्ता मी जे दाणे काढून ठेवलेले आहे ते दाणे धुवून घेतले स्वच्छ आणि यामध्ये टाकून घ्यायचे. तर इथे मी पूर्ण दाणे टाकून घेत आहे. यामध्ये तुम्ही कमी दाणे सुद्धा वापरू शकता, आपल्याकडे जेवढे असेल तेवढे वापरायचे. तर आता मी हे मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेतले दाणे. यावर 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवून मी त्यावर पाणी ठेवते आणि वाफेवर ते दाणे थोडे त्या मसाल्यामध्ये होऊ देते, जेणेकरून त्या दाण्यावर आणखी तेल सुटेल आणि जे पाणी आपण झाकणावर ठेवलं होतं ते त्यामध्ये टाकून घ्यायचं. आता मिक्स करून घ्यायचं आणि प्रत्येक वेळेस एकतर काय करायचं, प्रत्येक वेळेस झाकण ठेवून त्यावर थोडंसं पाणी ठेवायचं, साधारण अर्धा ग्लास वगैरे. आणि हे जे आतमध्ये पाणी आपण टाकलेलं आहे कढईमध्ये ते पाणी छान ते त्याचा छान रस्सा बनवू द्यायचा आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी झाकणावर जे गरम झालेलं राहते ते टाकत राहायचं प्रत्येक वेळेस. किंवा तुम्ही असंही करू शकता की एका वेळी पाणी टाकून घ्यायचं. 2 ते 2.5 ग्लास मी याला साधारण पाणी टाकलेलं आहे आणि ते छान उकळू द्यायचं झाकण बंद करून भाजीचं. आता याला मी थोडीशी अशी छान उकळी येऊ देते आणि झाकण बंद करून ठेवते. आता झाकण बंद करून ठेवलं हे साधारण 15 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर, जेणेकरून दाणे आपले हे शिजले पाहिजे. तरीही दाणे नाही शिजले तर आपल्याला आणखी जास्त वेळ ठेवावं लागेल आणि अधूनमधून आपण चेक करत राहायचं. तर इथे तुम्ही बघू शकता भाजीला खूप छान अशी तर्री आलेली आहे. टेस्ट पण तितकीच अप्रतिम याची बनते आणि खूप याला तेल पाहिजे असंही नाही, पण आपल्याला जर तर्री वगैरे अशी चांगली चमचमीत पाहिजे असेल तर थोडंसं जे आपण आधी साहित्य टाकलं ते थोडं वाढवून द्यायचं, म्हणजे की तेल, लाल तिखट हे पदार्थ. त्यानंतर इथे मी कोथिंबीर टाकून घेतली बारीक कापून आणि परत एकदा मिक्स करून घेते. कोथिंबीर शक्यतोवर मी एकदम वरून थोडीशी फॉर्मॅलिटीसाठी टाकते, पण आधीच शिजताना टाकते कारण त्याचा फ्लेवर छान उतरतो म्हणून. आता इथे तुम्ही बघू शकता मी 1-2 दाणे असे दाबून बघत आहे तर नाही शिजले. मग आता अशा पद्धतीची ही भाजी झालेली आहे की काही दाणे शिजले आहे आणि काही दाणे नाही शिजले. आता तुम्ही बघू शकता हा दाणा दबून गेला लगेच. मग आता काय करायचं आहे की 5 मिनिट ही भाजी आणखी शिजवायची गरज आहे आपल्याला. आणखी ही भाजी 5 मिनिटासाठी झाकून ठेवली आणि नंतर दिसत आहे तुम्हाला की दाणे छान शिजले आणि आता भाजी आपली डन आहे.
आणि गॅस बंद केला आहे आणि तुम्हाला दिसत आहे की भाजी छान शिजलेली आहे. इथे मी भाजी सर्व करून घेत आहे. गरमागरम चपाती वरण भाताबरोबर ही भाजी खायची, जसं की आपण राजमाची वगैरे भाजी बनवतो अशा पद्धतीची ही भाजी बनवायची. आपण दाणे जर आपल्याला शिजणार नाही असं वाटत असेल तर आपण कुकरला पण हे दाणे वाफवून घेऊ शकतो आणि नंतर भाजी फोडणीला घालायची. ही पण प्रोसेस आपण करू शकतो किंवा डायरेक्ट आपण हे दाणे फोडणीमध्ये पण घालू शकतो. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून आणि बनवून पण बघा. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.